विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचा एन एस एस विभाग व देवळा नगर पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाही अधिक बळकट व्हावी या उद्देशानं भारतीय निवडणूक आयोग यांनी स्वीप उपक्रम सुरू केला असून त्या माध्यमातून मतदान जनजागृती केली जाते. प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करून उपस्थित विद्यार्थ्यांना निवडणुकी संदर्भ संबंधीचे सर्वसामान्य प्रश्न विचारून अधिक मतदानासाठी मतदारांना उद्युक्त करावे या मागील प्रयोजन होते. सहभागी गटातील विद्यार्थ्यांना देवळा नगर पंचायतच्या वतीने प्रथम तीन विजेत्या गटातील विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. तसेच महाविद्यालय व देव देवळगा गाव पाच कंदील परिसरात मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी सतीश बच्छाव, गट शिक्षणाधिकारी देवळा, वरिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर डी के आहेर, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य आर्यन निकम, एन एस एसचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सचिन भांबरे, सर्व प्राध्यापक, त्याचबरोबर देवळा नगर पंचायतचे लेखापाल नितीन भवर, लेखा परीक्षक जुगल घुगे, स्वच्छता निरीक्षक अजय बच्छाव, नगर रचनाकार अपूर्वा डोळे, शहर समन्वयक दिग्विजय देवरे, प्राध्यापक डॉक्टर राकेश घोडे व स्पर्धक विद्यार्थी व स्वयंसेवक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य.